तर अनेक जणांचे मेसेज येत आहे की फॉर्म कुठे टाकू ताई, फॉर्म कुठे टाकू. कोण म्हणतो माझ्या अमुक कॅटेगरी आहे, लेखीचे एवढे मार्क आहे, ग्राउंडचे एवढे मार्क आहे, फॉर्म कुठे टाकू. आता गंमत अशी आहे ना, मी कोणालाही जिल्हा सजेस्ट करू शकत नाही, कारण की आता कोण कुठं फॉर्म टाकणार आहे हे मला देखील माहित नाही, ते मला सांगणं देखील शक्य नाही आणि प्रत्येकाला हा नाही हा नाही असं म्हणायला पण रिप्लाय देणं शक्य नाहीये. त्यामुळे मी एकच सांगेल, शांत डोक्याने विचार करून तुम्ही फॉर्म भरा. आता मी फक्त तुम्हाला एक संदर्भ देते, नाहीतर मग सगळं गाव तिथं तुटून पडल, मग काय अर्थ नाही राहणार. मागच्या वर्षी जालना जिल्हा पोलीसला पोलीस पाल्याची एकच जागा होती आणि एकाच पठ्ठ्याने डेअरिंग केली होती, म्हणजे एक जागा आणि एकाचाच अर्ज आला होता फक्त. अशा काही ज्या गोष्टी ह्या क्वचितच घडतात. भाऊची बिनविरोध निवड झाली होती, त्या भाऊला ग्राउंडला 32 आणि लेखीला 84 अशी 116 टोटल झाली होती. म्हणून सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मेहनतीचा भाग हा 99% आणि नशिबाचा भाग हा 1%. कारण त्या भाऊनी देखील त्यावेळी रिस्कच घेतली होती एक जागेत फॉर्म भरून. त्याच्यामुळे मी म्हणणार नाही की तुम्ही एक जागेत जा तिकडेच फॉर्म भरा सगळे, मी फक्त तुम्हाला संदर्भ म्हणून हे सांगितलंय.